City News, वसा जनसेवेचा.
राजर्षी शाहू परिवाराचे अध्यक्ष तथा वन बुलढाणा मिशनचे मार्गदर्शक संदीप शेळके यांनी 3 फेब्रुवारी 2024 रोजी चिखली रोड येथील साई लॉन्स या ठिकाणी बूथ कमिटीच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या बूथ कमिटी मेळाव्याला हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. गावागावातून महिला, पुरुष आणि वृद्ध लोक मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित झाले होते. संदीप शेळके यांनी बूथ बांधणी नेमकं काय याचे महत्त्व नागरिकांना समजावून सांगितलं. जास्तीत जास्त संख्येने आपण मतदान केलं पाहिजे असे त्यांनी यावेळी सांगितले. आपल्या भाषणातून त्यांनी विविध मुद्द्यांवर नागरिकांसोबत संवाद साधला. प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून मी लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे आणि कुठलीही निवडणूक असेल तर ती खऱ्या अर्थाने बूथवर लढवल्या जात आहे. त्यामुळे हे बूथ मजबूतीकरण करणे हे महत्त्वाचे आहे. आज या ठिकाणी बूथ मेळाव्याच्या माध्यमातून बूथ प्रतिनिधींचा मेळावा घेण्यात आला. या बूथ कमिटी जवळपास 1000 गावांमध्ये स्थापन केलेली आहे असे ते यावेळी बोलत होते. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम बुलढाणा येथे ठेवण्यात आला होता. मात्र राजकीय दबावाखाली आमच्यावर हे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. या जिल्ह्यात अनेक प्रस्थापित नेते कायदा पायदळी तुडवतात. त्यांचे कार्यक्रम कधी 11:30 तर कधी 12 पर्यंत चालतात, परंतु त्यांच्यावर पोलीस प्रशासन कुठलेही गुन्हे दाखल करत नाही. त्यामुळे त्यांच्या मागे राजकीय दबाव निश्चितपणे आहे असे ते यावेळी बोलत होते.
वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून मी लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जातो आहे आणि कुठलीही जी निवडणूक असते तर ती खऱ्या अर्थानं बूथवर लढल्या जाते. कारण ग्रामपंचायतीलाही बघतो आपण की 100% जे मतदान होतं तर त्या बूथवर प्रत्येक आपल्या उमेदवाराला मताधिक्य मिळालं पाहिजे याच्यासाठी जी चढाओढ असते आणि त्या माध्यमातून इथं बूथ प्रतिनिधींचा मेळावा होता. बूथ कमिटी आपण जवळपास आज 1000 गावांमध्ये स्थापन केलेल्या आहेत.
खरं तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमात आपल्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. हा राजकीय दबावापोटी गुन्हे दाखल करण्यात आले असं वाटतंय?
बिलकुल, कारण या जिल्ह्यामध्ये अनेक प्रस्थापित नेते कायदा पायदळी तुडवतात. त्यांचे कार्यक्रम कधी 11:30 पर्यंत चालतात, 12 वाजेपर्यंत चालतात, परंतु त्यांच्यावर कुठलंही पोलीस प्रशासन गुन्हे दाखल करत नाही. त्याच्यामुळे याच्या मागे राजकीय दबाव निश्चितपणे आहे.
आपण लोकसभेच्या मैदानात उतरलेले आहात, कुठल्या पक्षासोबत बोलणी चालू आहे? आपल्याला कुणाकडून काही निमंत्रण आलेलं आहे?
अनेक पक्षांसोबत म्हणजे त्यांचे कार्यकर्ते आणि माझी चर्चा होत असते. पक्षांच्या काही नेत्यांची, वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांची माझी चर्चा होते, परंतु निवडणूक लढवायची असली म्हणजे त्या ठिकाणी तिकिटाचा प्रश्न येतो आणि जोपर्यंत कोणाकडून आपल्याला तिकीट ठोस मिळत नाही तोपर्यंत या चर्चांमध्ये काही अर्थ नाही असं मला वाटतं.
काही प्रस्ताव कुणाला देण्यात आला किंवा कोणाकडून आलाय कोणा पक्षाकडून?
नाही, माझ्याकडून तर मी कोणाला प्रस्ताव दिलेला नाही, पण मी आधी म्हटलं की जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या पक्षांचे नेते माझ्या संपर्कात आहेत. ते या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं माझ्याशी चर्चा करत असतात, परंतु ठोस असा प्रस्ताव नाही.
जर समजा एखादा पक्ष मिळाला नाही तर अपक्ष लढण्याची तुमची तयारी आहे?
बिलकुल. मी 27 ऑगस्टला जेव्हा जनतेचा जाहीरनामा कार्यक्रम झाला तेव्हा घोषणा केली होती की जनतेनं ठरवल्यास आम्ही लोकसभा लढेल आणि या दिवसांमध्ये 50 संवाद मेळावे असतील, वेगवेगळे बूथ मेळावे असतील, यामधून आपणही पाहता की जो मला भरघोस प्रतिसाद मिळतो आहे त्याच्यामुळं येणाऱ्या काळात मी ही लोकसभेची निवडणूक लढवण्याचं निश्चित केलेलं आहे.